माविमचं प्रत्येक ठिकाणी महिला व बाल विकास विभागाअंतर्गतच माविम आहे. त्याच्यामुळे हे काही स्वतंत्र विभाग किंवा घटक नाहीये. महिला बाल विकासमध्ये जसं महिला आयोग आहे, बाल हक्क संरक्षण आयोग आहे, तसंच माविम हा त्याच्यातला एक अंतर्भूत असणारा त्या ठिकाणी हे आहे. आणि माविम हे रोल मॉडेल आहे. माविमला फक्त राज्य स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर नाही तर इंटरनॅशनल स्तरावर सुद्धा प्रशंसा ही गेल्या 50 वर्षाच्या प्रवासामध्ये मिळालेली आहे. आणि आम्हाला अधिकाधिक महिलांना, जसं लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, त्यामध्ये अनेक बचत गटांनी पतसंस्थांच्या माध्यमातून आर्थिक गुंतवणूक केली. तसंच पुढच्या कालावधीमध्ये माविमचं त्या बाबतीमध्ये सुद्धा, म्हणजे महिलांना आर्थिक साक्षरता आणण्यामध्ये सुद्धा आम्ही अधिकाधिक त्याच्यामध्ये सक्षम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आज 20 लाख महिला माविमला जोडल्या आहेत, त्या 50 लाखापर्यंत जोडण्याचं उद्दिष्ट हे आम्ही 50 वर्ष पूर्ण झालेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे.